श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मी नमस्कार मित्रांनो, आम्ही स्वामी सेवेकरी या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. असे म्हणतात की लग्नानंतर मुलीचे भाग्य आणि भविष्य तिच्या पतीसोबत जोडले जाते आणि हे खरेही आहे. म्हणजेच लग्नानंतर पत्नी जे काही चांगले वाईट कर्म करते त्याचा चांगला व वाईट प्रभाव तिच्या पतीच्या जीवनावरही पडतो. कारण लग्न हे एक असे बंधन आहे, त्यामुळे दोन व्यक्ती एकत्र येतात आणि त्यांचे जीवन एकमेकांशी जोडले जाते आणि एकमेकांच्या चांगल्या वाईट गोष्टींचा प्रभाव एकमेकांवर पडणारच. काही स्त्रिया अशा असतात की लग्नानंतर ते आपल्या पतीचे जीवन आनंदाने भरून देतात, तर काही स्त्रिया अशा असतात की त्यांच्या येण्याने त्यांच्या पतीचे आयुष्य दुःखमय होऊन जाते. ज्या स्त्रिया आपल्या पतीच्या आयुष्यात आनंद व सुख आणतात त्यांना भाग्यशाली म्हटले जाते. जर या सृष्टीत गुणवान स्त्रिया आहेत ज्या आपल्या पतीचे जीवन सुखी व समृद्धी करतात, तर अवगुणी स्त्रिया आहेत ज्यामुळे त्यांच्या पतीचे दुःख, कष्ट व पीडित पीडाच मिळते. काही स्त्रिया अशाही असतात की लग्नानंतर आपल्या पतीचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकतात आणि त्याला अलंकाचा राजा म्हणजेच भिकाऱ्यालाही राजा बनवून टाकतात. आज आपण या माहितीमध्ये तेच बघणार आहोत की स्त्रियांमध्ये कोणते गुण असतील तर त्या आपल्या पतीला राजा बनवू शकतात. ज्या पुरुषांना अशा गुणांच्या स्त्रिया मिळतात त्यांना जीवनात जास्त कष्ट करावे लागत नाही. जर तुमच्या पत्नीमध्येही गुण असतील तर तुमचेही भाग्य उजळून निघेल. तर चला जाणून घेऊया ते कोणते गुण आहेत. जी स्त्री धार्मिक असते व मनोभावे आणि श्रद्धेपूर्वक भगवंताचे पूजन करते अशा स्त्रीचा पती नेहमी धनवानच असतो. असेही भगवंताचे नामभावे पूजन केले तर त्या घरात देवी लक्ष्मीचे सदा वास्तव्य असते. पुढे घरातले वातावरणही प्रसन्न राहते. चाणक्य असे म्हणतात की जी स्त्री आपल्या घराकडे व्यवस्थित लक्ष देते आणि घरातले कामे शांततेने आणि मन लावून करते त्या स्त्रीचा पतीही नेहमी सुखी व समाधानी असतो. जी, जी स्त्री दारात आलेल्यांचा कधीही परत पाठवत नाही, काही ना काही दान करत राहते, त्या स्त्री स्त्रीचे घरही धनधान्याने नेहमीच भरलेले असते. कारण जर एखादी एखाद्या गरीबाला दान केले तर भगवंत आपल्यावर प्रसन्न होतात व स्वतःहून आपली जोडी भरतात. त्यांच्या घरी दारिद्र्य कधीच फिरकत नाही आणि अशा स्त्रीच्या पतीला नेहमी धनलाभ होत राहतो. हे आहेत ते गुण जे तुमच्या पत्नीमध्ये असतील तर तु तर तुमचेही नसीब उजळून निघेल. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.